नमस्कार, आज आम्ही M S M R A Maharashtra तसेच एफ एम आर ए आणि सीईटीच्या अंडर संपूर्ण देशव्यापी संप करतोय. आम्ही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन या संपामध्ये सामील झालोय. या संपाची आमची प्रमुख काही उद्दिष्ट आहेत. त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट असं आहे की श्रमिकांमध्ये आता बघितलं तर जीपीएसच्या नावाखाली सिक्युरिटी सगळ्या श्रमिकांची ही केली जाते, पाहिली जाते, तर ती रद्द व्हावी. तसेच चार सेंट्रल गव्हर्नमेंटने चार ही काढलेले आहेत, श्रमिकांचे ही करण्यासाठी चार क्लॉज काढलेले आहेत, ते क्लोज करावे. त्याचबरोबर सेल्स प्रेशर टार्गेट ह्याच्या अंतर्गत सेल्स प्रेशर करून टार्गेट अचिव्हमेंट करण्यासाठी वगैरे प्रेशर केले जातं कंपन्यांकडून मागण्या. तर आमच्या या रास्त मागण्या आहेत. तसेच त्याच किमान वेतन आयोग आमचं ठरलेलं आहे की सव्वीस हजार रुपये किमान वेतन आयोग आम्हाला देण्यात यावं. त्याचबरोबर दहा हजार रुपये पेन्शन मिनिमम आम्हाला देण्यात यावी. त्याचप्रमाणे आता पाहिलं की एक सेंट्रल गव्हर्नमेंट मधून जी आर काढलेला आहे. त्या जी आर मध्ये असं हे केलं आहे की जे सार्वजनिक हे आहेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत, त्यामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हना आतमध्ये एंट्री देण्यात येत नाही. आम्हाला तिथं आतमध्ये जाऊन आमचे सेल्स प्रमोशन करता येत नाही. तसेच ही जो जी आर काढलेला आहे तो रद्द करण्यात यावा. यासाठी एकंदरीत या मागण्यांसाठी आम्ही आज संपूर्ण देशव्यापी आंदोलन करत आहोत.
अरे एम एस एम आर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, एफ एम आर ए जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, सी I T U जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज.
आम्ही अ, महाराष्ट्र सेल्स अँड मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनचे सर्व सदस्य आहोत. आम्ही अ, जे अफिलिएटेड आहोत ते एफ एम आर एल आहोत आणि F F M R J Federation of Medical Representative Association of India ही आम्ही सी I टीला अफिलिएटेड आहोत. आज सी I टीने हा बंदचा कॉल दिला होता, त्यामुळे मा- महाराष्ट्रभर आणि देशव्यापी असा हा आमचा एक दिवसाचा सोळा फेब्रुवारीचा संप आम्ही आज करत आहोत. एम एस एम आर ए साताऱ्यामध्ये आमचे एकूण साडेतीनशे कॉम्रेड्स आहेत आणि साडेतीनशे साडेतीनशे कॉम्रेड्स आम्ही आज संपावर आहोत. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या प्रलंबित मागण्या आहेत, ज्या ज्यासाठी आम्ही वीस डिसेंबरला देखील संप केला होता आणि आज सी I T बरोबर आजचा संपही आम्ही करत आहोत. त्यामध्ये महत्वाचं म्हणजे अं, आमच्यामध्ये जे फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट सध्या येऊ घालत आहे, त्या फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटला विरोध करण्यासाठी आम्ही आजचा हा संप आमच्या इथे साताऱ्यामध्ये साताऱ्यामध्ये साताऱ्यामध्येच तसेच देशव्यापी संप हा आम्ही करत आहोत. जी पी एस जी प्रणाली आज आमच्या फील्डमध्ये आलेली आहे, जेणेकरून आमच्या स्वायत्ततेवर सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आमच्या त्या त्याला विरोध म्हणून आम्ही आज हा संप करत आहोत. तसेच किमान वेतन हे कमीत कमी चोवीस हजार मिळा सव्वीस हजार रुपये किमान वेतन व्हावे, बोनस ऍक्टमध्ये आम्हाला सामील करावे आणि ज्या श्रमसंहिता आता नवीन सरकारने आमच्यावर लागू केल्या ज्या चार श्रमसंहिता त्या ताबडतोब रद्द कराव्यात आणि जो आम्हाला कामगार कायदा लागू लागू आहे, जो आम्हाला सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट यानुसार आम्ही कामगार आहोत, ज्यामध्ये आम्हाला जे बेनिफिट्स मिळतात, बोनस ऍक्ट आहे, नंतर पी पी एफच्या ज्या बेनिफिट्स आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या बेनिफिट्स आहेत त्या आम्हाला कंटिन्यू राहावेत. या सर्व गोष्टींच्या मागण्यांसाठी आज आम्ही हा संप इथे केलेला आहे.